नमस्कार, मी Rinesh Ranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, खरं तर आज बातमी काही विश्लेषण करण्यासारखी खरंच नाही, अजिबात नाही. परंतु महाराष्ट्राच्या भल्यासाठी नेहमीच आपण बोलत असतो हे आपल्याला ठाऊक आहे आणि म्हणूनच हा प्रयत्न आहे. थोडी कान उघडणी पण झाली पाहिजे या नेत्यांची, त्यासाठी हा प्रपंच आहे. मित्र, ओबीसींचे नवे नेते नावापुढे प्राध्यापक हे विशेषण लावतात. तुम्हाला माहिती आहे की खरंच प्राध्यापक ते आहेत, असतीलही. नाव आहे लक्ष्मण हाके. वाड्या वस्त्यांवर रात्री जशी भांडणं होतात ना, किंवा नशापाणी करून जी भाषा अलीकडे वापरली जाते, अशी भाषा राजकीय क्षेत्रात आता पोहोचली आहे. फुले शाहू आंबेडकरांना आपला आदर्श मानणारे वक्ते अमोल_मिटकरी बोलण्याच्या कलेमुळे कदाचित भाषणासाठी त्यांना rashtravadi पक्षाने घेतलं असावं, आयात केलं असावं, असो, पण सध्या त्यांना आमदारकी मिळाली आहे हे आपल्याला माहिती आहे. laxmanhake यांनी अजित पवारांबद्दल काहीतरी अपशब्द वापरले गेल्या काही दिवसांपूर्वी, म्हणून त्यावर उत्तर देताना राष्ट्रवादीचे अधिकृत प्रवक्ते अमोल_मिटकरी त्या लक्ष्मण हाकेंवर चिडले. तर डोकं तापल्याने त्यांचा जिभेवरचा ताबा सुटला, जीभ घाटावरून थेट खाली वेगात घसरली आणि शिव्या श्रापांचा वर्षाव सुरू झाला. समोरासमोरच्या दगडफेकीपेक्षा देखील भयानक शिवीगाळ सुरू झाली. अगदी विचित्र पद्धतीनं एकमेकांना शिव्या देण्याचा कार्यक्रम मराठी टीव्ही चॅनलवर डिबेटच्या नावाखाली सुरू झाला. प्राध्यापक laxmanhake अमोल मिटकरींना म्हणतात, ए डुक्कर तोंड्या, गब्बस रे. आता अमोल मिटकरींनी शांत असायला पाहिजे. अमोल_मिटकरी तेवढ्याच प्रखरतेनं उत्तर देतात मीडियावर. मिटकरी म्हणतात, चल रे माकड तोंड्या, गब्बस, तुझी काही लायकी नाही, असं हाकेंना म्हणतात. मग मिटकरी पुढे अँकरला म्हणतात डिबेटमध्ये, या माकडाला म्यूट करा, नंतर मी बोलतो. माकड डुक्कर हे काय काय भाषा आहे? मग काय पुढे आणखी भयंकर वाद पेटला, इतका पेटला, डुक्कर तोंड्या, माकड तोंड्या, काहीतरी असं ते सुरू राहिलं. वा राजकारण्यांनो, शाबास, तुम्ही मेरिटमध्ये उत्तीर्ण झाला आहात, तुम्ही शिवीगाळ या विषयात पारंगत आहात. पारंगतच नाही, तुम्ही तर चक्क शिवीगाळ या कठीण विषयात पी एच डी केली असावी.
सुसंस्कृत नेत्यांची ओळख आज तागायत महाराष्ट्र विसरला नाही. यशवंतराव चव्हाणांपासून तर वसंतदादा पाटलांपर्यंत या सर्वांची भाषा, बोली ऐकणारे नागरिक या महाराष्ट्रात आजही जिवंत आहेत, भरपूर जिवंत आहेत. ज्यांनी पाहिलं आहे त्यांना, त्यांचं भाषण ऐकले ऐकले आहेत. परंतु कदाचित हे नवे नेते महाराष्ट्रातील सुसंस्कृत राजकीय क्षेत्राला विसरले आहेत. शाळेत दररोज लहान लहान लेकरांची भांडणं होतात, आपण पाहिली असेल. हे नेते त्या लेकरांपेक्षाही लहान झालेत की काय असं वाटायला लागलं आहे. अहो, प्रवक्ते जेव्हा असं चक्क टीव्ही डिबेटमध्ये अशा प्रकारे बोलतील, अशा प्रकारे बोलतात, तर एकांतात ते एक दुसऱ्यांना कोणकोणत्या शब्दसंग्रहाला वापरत असतील याची कल्पना आपण न केलेलीच बरी. लक्ष्मण हाकेंची कदाचित त्यांच्या परिसरातच ओळख असेल, परंतु अमोल_मिटकरी मात्र वेगळे आहेत. अमोल मिटकरींना अख्खा महाराष्ट्र ओळखतो, कारण वक्ता ते प्रवक्ता आणि प्रवक्ता ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास अख्ख्या महाराष्ट्राने बघितला आहे. त्यामुळे लक्ष्मण हाकेंना थोडा वेळ बाजूला ठेवू, पण अमोल मिटकरींनी अशा वेळी संयमाने घ्यायला पाहिजे होतं. अर्थात अर्थात त्यांचे नेते ज्यांनी त्यांना आमदारकी दिली ते त्यांच्यासाठी दैवत असणारच. ते अजितदादा_पवार अजितदादा पवारांबद्दल कोणी काही बोललं असेल तर मिटकरींचं डोकं तापणारच, यात काही नवीन नाही. कारण निष्ठावान नेत्यांची, निष्ठावान कार्यकर्त्यांची हीच एक ओळख असते, याब याबाबत अजिबात दुमत नाही. परंतु टीव्ही डिबेटमध्ये चक्क जनतेपुढे, महाराष्ट्रापुढे टीव्ही डिबेटमध्ये, टीव्हीवर बोलताना, मीडियापुढे बोलताना आपल्याला महाराष्ट्र महाराष्ट्रभर लोक ऐकत आहेत, बघत आहेत, हे भान या नेत्यांना असणं गरजेचं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला माहिती आहे, नितेश कराळे देखील मोदींवर भरभरून टीका करतात. मागच्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकांच्या वेळी आपण बघितलं असेल, त्यांची सुद्धा अनेकदा जीभ घसरत असते, परंतु नितेश कराळे हे देशहितासाठी बोलतात. ठीक आहे, कुणी एक व्यक्ती हे त्यांचं टार्गेट नाही, परंतु नितेश कराळे यांचं देखील या बाबतीत आम्ही काही समर्थन करतो अशा भाषेचं असं अजिबात नाही, पण त्यांची ही शैली पूर्वीपासूनच प्रचलित झाली आहे, त्यामुळे फार काही असं नवं ते वाटत नाही. त्यामुळे त्यांची ओळखच तशी वेगळी निर्माण झाली आहे महाराष्ट्रात. परंतु अमोल_मिटकरी अमोल मिटकरींना महाराष्ट्राने एका वेगळ्या भूमिकेत पाहिलं आहे. पवार साहेबांच्या प्रचार यात्रेतही पाहिलं आहे आणि आताही. अमोल मिटकरींना ऐकलं की शिवाजी महाराजांचा इतिहास डोळ्यासमोरून जातो.
मिटकरींचं भाषण आटोपल्यावर पुन्हा पुन्हा बाबासाहेब आमच्या चेहऱ्यापुढे उभे होतात, इतकं प्रखर आणि उत्कृष्ट बोलतात ते, यात काहीच दुमत नाही. त्यामुळे अमोल_मिटकरी आणि laxmanhake या दोघांच्याही शाब्दिक वादात मिटकरीच वारंवार डोळ्यासमोर येतात. त्यामुळे अमोल मिटकरींनी महाराष्ट्राच्या भावना काय आहेत, सामान्य नागरिकांच्या भावना या वादाबद्दल काय असतील ते समजून घेणं गरजेचं आहे. अर्थात यापूर्वी शिवीगाळ अशी शिवीगाळ टीव्ही डिबेटमध्ये झाली नाही असं अजिबात नाही, वारंवार होत असतं आणि अँकरला ते हवं असतं की काय असं वाटायला लागतं. पण हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि टीव्ही डिबेट आयोजित करणाऱ्या टीव्ही चॅनल्सने, टीव्ही चॅनल्सवाल्यांनी देखील यावर सेन्सॉर ठोकायला पाहिजे, गरज आहे. मुलंही ऐकतात, महिलाही ऐकतात, त्यामुळे शब्दांची मर्यादा कोणी ओलांडली तर ते वाक्य म्यूट करून दाखवायला पाहिजे मीडियाने, किंवा तसे नियम व अटी लादूनच डिबेट आयोजित करायला पाहिजे. सुसंस्कृत महाराष्ट्राच्या चिंध्या चिंध्या होताना, चिथड्या उडताना जेव्हा सामान्य नागरिक बघतात तेव्हा अनेकांना अतिशय वाईट वाटतं. प्रत्येक सामान्य नागरिकांच्या अशा विषयावरील प्रतिक्रिया पत्रकार घेत नाहीत, त्यामुळे माहिती होत नाही. त्यामुळे नेत्यांना देखील सामान्य जनतेच्या भावना कळत नाही, थेट कळत नाही. पत्रकारही फिरतात, काही टिपिकल एखाद्या परिसरात फिरून ते प्रतिक्रिया घेतात, पण सगळीकडे जात नाहीत. आणि अलीकडे प्रत्येक पक्षात वचवच करणाऱ्यांची संख्या फार वाढली आहे, हे लक्षात घ्या. ज्या नेत्यांची ताकद सर्वात कमी असते अशांची भाषा अगदी खालच्या पातळीवर जाऊन पोहोचते असं वाटायला लागलं आहे. यापैकी बऱ्याच नेत्यांना प्रसिद्धी देखील हवी असते, हाही एक दुसरा भाग त्यातला आहे. मग आपल्या कामातून ज्यांना प्रसिद्धी मिळवता येत नसेल किंवा येत नाही ते फ्रस्ट्रेट होतात, चिडतात. मग अशा प्रकारे प्रसिद्ध होण्याची देखील हाव अनेक नेत्यांची असते, हे आपण पाहिलं आहे. तुम्ही आणखी बघितलं असेल ते नारायण राणेंचे सुपुत्र नितेश राणे देखील बोलताना बेशुद्ध असतात, बेभान असतात. त्यांचं बोलणं म्हणजे दंगलीच्या निर्मितीची नसती उठाठेव असते. तसंच ते संजय राऊत देखील अधूनमधून गुंगीत असल्यासारखे बोलतात. त्यांना लोक सकाळचा भोंगा बोलायला लागले आहेत. माफक, मोजकं आणि तेवढंच परिणामकारक बोलणारी मंडळी महाराष्ट्रातून बेपत्ता होताना दिसत आहे. ती संस्कृतीच गायब झालेली आहे. हे असंच सुरू राहिलं तर नेत्यांचा आदर्श घेण्यासाठी नेते महाराष्ट्रात उरतील की नाही ही शंका आहे. नंतर एक दिवस उद्रेक होईल आणि सामान्य जनता, सामान्य नागरिक भर सभेत कुणाला न जुमानता नेत्यांची कॉलर धरायला कमी करणार नाहीत. ते दिवस येतील. तो दिवस नेत्यांनी आणू नये एवढीच माफक अपेक्षा.
असो, खरं तर या विषयावर व्हिडिओ वगैरे करावा लागू नये, परंतु परिस्थिती निर्माण झाली की स्वस्थ बसता येत नाही, म्हणूनच हा प्रपंच आणि हा आजचा एक व्हिडिओ. विषय काय तर नेत्यांची शिवीगाळ. असो, आपल्याला नेमकं याबद्दल काय वाटतं, तुमचं यावरील प्रामाणिक मत काय आहे ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा. लिहा, लिहत चला, कळते आम्हालाही की तुमच्या भावना काय आहेत. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, नेहमीप्रमाणे आपल्याला ठाऊक आहे, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या या Rinesh Ranjan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.